कसं आहे शेत आपलं?
ई काय?
हा काय म्हणजे, अगं पंचवीस लाख रुपये एकरच ये. ही पंधरा एकरची पट्टी, ही पंधरा एकरची पट्टी.
माझ्या फ्रेंड
चल आणखीन पुढं. <laughs>
माझ्या फ्रेंडकडे किती मोठा बंगला होता, गाड्या होत्या.
कोणत्या फ्रेंडकडे?
दुसऱ्या.
तो आपल्या कॉलेजमधला काय?
हा.
<laughs> काय होतं त्याकडे?
गाड्या, बंगल्या खूप होते.
अगं गाड्या माझ्या चार गाड्या आहेत, नौकारात लिहिल्यात नाही. त्यात फक्त ते पेंड आणतोय आणि उन्हाळ्याच्या टाय उन्हाळ्याच्या टायमाला त्या टरबूज टाकून ती काय नेतोय. त्याच्याकडे तुझ्या मित्राकडच्या गाड्या आहेत का, त्या गाड्या टरबूज नेतोय मी.
हे काय?
शेतकऱ्याच्या अवलाद ही. <laughs> अरे सोयाबीन आहे, खतरनाक आहे. चल, कधी लग्न करायचं मग?
बघूया की.
आता काय बघायचं, अन कशात बघायचं? दानपाट उरून टाकू बार, दीड दोन कोटी रुपये तर असे लग्नाला खर्चून टाकू. <laughs> हा काय हो हो काय नेमकं कशा प्रकारचं लग्न पाहिजे मला सांग, आत्ता सांग.
हो. तुझ्याकडे काय पैसे आहे? दोन कोटीचं काय म्हणतोयस तू? लग्न करणं काय करणार?
अरे तुला काय सांगू आता, एक मिनिट. हॅलो, टाकलेत का? Okay okay. काय म्हणली?
काय करणार तू दोन कोटीचं लग्न?
एक कोटी रुपये का ते फक्त फटाक्यावर उडणार आहेत आपण.
हो.
दीड करोड रुपये तर फक्त जेवण असणार आहे. एकदा हिथून लाईन लागली की जेवायला तर ते असं संपूर्ण वापस येऊस तर त्याचं अर्ध्याच पोट भरलं पाहिजे.
हम्म. हो.
एवढा मोठा पैसा करायचं तरी काय? हा <laughs> गेल्या वर्षी ऊस झाला.
छी, हे काय?
छी, अरे हे काय आहे? पंचवीस लाख रुपये एकरची जमीन आहे ही. चल पुढे तुला दाखवतो आणखी, चल.
काय माझं बाथरूम वीस लाखाचं आहे.
<laughs> अगं माझं बाथरूम बघितलं का तो? हे करोड रुपयाचं बाथरूम आहे. फोल वावर is our आणि कुठं बी आवर सकाळ सकाळ.
हो. हो.
चल एक मिनिट थांब. याच्या आईला हे कमून फोन लावा लागला सारखं. हॅलो, अहो तुम्हालाच देणार आहे मी, काय अडचण नाही. हा आपल्या लग्नाचे केटरिंगचं म्हणतोय तो.
हो.
एक मिनिट थांब. हॅलो, ऐका, आमचं जे लग्न होणार आहे ते आपण आपल्या शेतात करणार आहे. त्यासाठी मला पाच जी सी बी उद्याच्या उद्या मागवा. हे सोयाबीन काढलं की पूर्ण लेवल करायचं मुरुम टाकून. हा ओके चल. अं, तुझे कपडे कुठं घ्यायचे?
काय लग्न? मला नाही करायचं लग्न. मी फक्त पाहण्यासाठी आलते.
ह्यात काय पाहायचं? आपलं ओपन किचन आहे, जे शिजतं तेच दिसतं.
हो. तुझे ड्रेस पाय आधी सगळे मळलेले.
अरे मग शेतकऱ्याचं काय आहे? आत्ता इथं मला पाच मिनिटात लगेच दारे धरायला जावं लागतंय, कुठं पो पोतवच लागते. तर आपण एकदम अं, तसलं हाय फाय राहत नाही तसलं.
मी हो बोललेच नाही ना पण लग्नासाठी अजून.
मग तुला नाही करायचं का लग्न?
नाही.
काय अडचण आहे?
हे पा, हे असं.
प्रॉब्लेम काय आहे? ह्याला काय अडचण? काहीच अडचण नाही तर काय प्रॉब्लेम आहे तुला?
तुला माझ्यासोबत लग्न करायचं असेल तर पुण्याला सेटल व्हावं लागेल.
पुण्याला माझे पाच फ्लॅट आहेत की, सेटल कायला व्हायचंय? तिथे जाऊन राहत जाऊ आपण महिन्यातून दोन चार दिवस.
हो, इथे नाही राहू शकणार मी मग.
मग आपल्याला तिकडे नाही जमत बाबा. आपल्याला हे शेतच आव- ए-
आणि उगाच तीन तीन फोन दाखवतोयस.
अगं हे तीन आहे तर घरी आणखीन तीन ठेवले तर. एक मिनिट थांब. हॅलो, उद्या उद्या टाकून द्या ना पेमेंट. ओके ओके, राहू द्या. आज तर अशी बँक बंद आहे आज, उद्या सकाळी टाका. ओके.
किती फेकतोयस.
यात काय फेकायचं? जे दिसतंय तेच तुला दिसणार समोर. काय त्यातलं फेकाफेकी करीत नाही आपण. कुणाला बी विचार. रोहन पाटील म्हणलं की विषय संपला. इथून बारा वाड्या बारा गाव, कुणाला विचारायचं? तसलं जमत नाही आपल्याला. जे एकदम खतरनाक कार्यक्रम असतो आपला. लग्न कधी करायचं सांग, नसलं करायचं तर निघ.
मला नाही करायचं.
चला मग निघायचं. चला चला चला, काय गरज नाही मग. हॅलो, हा जाऊ दे. ती पहिली जी आहे माझी मैत्रीण, ती नका मान लागली. I love you. आलो तुला न्यायला, ठेव.
मला कशाला घेऊन आलास मग? सोड आता.
सांगतो. ए रामू, त्याला सोड रे. जा.
तू चल, तू आणलंस ना.
नाही, मला काम आहे.
नाही नाही, चल चल चल.
जा जा जा, निघा.